तळकोकण म्हणजे राणेंचा बालेकिल्ला. इथं राणे पितापुत्रांनी असा काही जम बसवलाय की सिंधुदुर्गामध्ये राणेंशिवाय इथल्या राजकारणाचं पान देखील हलत नाही असं म्हणतात. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला राणे महाविकास आघाडीच्या बाजूने वारं असताना देखील मतदारसंघातून मोठ्या लीडनं निवडून आलेत. त्यामुळं त्याचा इम्पॅक्ट हमखास विधानसभा निवडणुकींवर पडणार आहे. कणकवली, कुडाळ, Sawantwadi अशा इनमिन तीन विधानसभा मतदारसंघ असणाऱ्या या जिल्ह्यात nitesh rane, deepak kesarkar आणि vaibhav naik या तीन मातब्बरांचं राजकारण दावणीला लागणार आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला vaibhav naik हे राणेंच्या आव्हानापुढे टिकतील का? nitesh rane यांना चितपट करण्याची हिंमत कोण दाखवणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Sawantwadi त केसरकर की भाजप, त्याचाच घेतलेला हा इन डेप्थ आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे कणकवली विधानसभा मतदारसंघ. कोकणातील सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणजे कणकवली विधानसभा मतदारसंघ आणि हा राणेंचा बालेकिल्ला राहिलाय. भाजपच्या pramod jathar यांचा 2014ला 25,000 मतांनी पराभव करत nitesh rane काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. पण नारायण राणेंनी काँग्रेसमधून महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष काढत आणि पुढं भाजपमध्ये राज्यसभा गाठल्यानं nitesh rane ही भाजपमध्ये जाणार हे फिक्स होतं आणि अगदी झालंही तसंच. नितेश राणेंनी छोटेखानी कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं 2019ची कणकवलीची निवडणूक ही सर्वात जास्त अफलातून झाली. पण राणे विरुद्ध shivsena या संघर्षाची झळ या मतदारसंघाला बसली आणि युती असताना nitesh rane यांना भाजपकडून तिकीट कन्फर्म झालेलं असताना देखील शिवसेनेनं satish sawant यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसकडून sushil rane निवडणुकीच्या रिंगणात होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत अखेर बाजी मारली ती नितेश राणेंनी. यानंतर shivsena फुटीनंतरचा त्यांचा आक्रमक बाणा, कडव्या हिंदुत्वाची घेतलेली भूमिका आणि लोकसभेला नारायण राणेंना कणकवलीतून मिळालेलं दमदार लीड पाहता यंदाही nitesh rane हेच कणकवलीच्या आमदारकीचं मैदान मारतील असं सध्या मतदारसंघात चर्चा आहे. बाकी उद्धव ठाकरेंच्या मशालीकडून satish sawant हे निवडणुकीच्या रिंगणात असतील अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे कुडाळचा. तळ कोकणात 2014 मध्ये नारायण राणेंना पराभवाचा झटका देत जायंट किलर ठरलेल्या shivsena ठाकरे गटाच्या vaibhav naik यांचा हा बालेकिल्ला. राणेंसाठी हा पराभव मानहानीकारक होता. एवढंच नाही तर यामुळं राणे कुटुंबाची काही काळ राजकारणातून पिछेहाटही झाली होती. त्याचाच वचपा काढण्यासाठी 2009 मध्ये भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार ranjeet desai यांना राणेंनी ताकद दिली.
पण राणेंच्या नाकावर टिचून vaibhav naik यांनी तब्बल 14,000च्या लीडनं दणक्यात विजय मिळवला. यानंतर शिवसेनेच्या बंडानंतरही vaibhav naik यांनी ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतल्यामुळं राणे आणि vaibhav naik यांच्यातला विस्तव आणखीनच वाढलाय. यानंतर राणे पितापुत्रांनी ठाकरे गट कोकणातून संपल्याची केलेली भाषा आणि nilesh rane यांनी कुडाळातून वैभव नाईकांचा बंदोबस्त करण्यासाठी तापवलेलं राजकारण यामुळं कुडाळची जागा सध्या ठाकरे गटासाठी प्रतिष्ठेची बनले. आता वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठीच वैभव नाईकांच्या विरोधात nilesh rane यंदा मैदानात उतरणार असल्याचं वातावरण आधीच कुडाळमध्ये तयार झाले. नाईकांनीही हिंमत असेल तर माझ्यासमोर लढून दाखवा असं राणेंना ओपन चॅलेंज देऊन कुडाळचं राजकारण आणखीनच इंटरेस्टिंग बनवले. पण लोकसभेला नारायण राणेंना कुडाळमधून मिळालेलं लीड पाहता वैभव नाईकांसाठी आणि पर्यायानं ठाकरेंसाठी ही धोक्याची घंटा आहे. नाईकांनी कुडाळमधून लीड न मिळाल्यामुळं vinayak rautांची जाहीर माफी सुद्धा मागितली. राणे केंद्रात मंत्रीपद असताना, nitesh rane एक विद्यमान आमदार असताना आता एकाच घरातील तिसऱ्या उमेदवाराला कुडाळमधून उमेदवारी देण्याचा निर्णय भाजप घेईल का की शिंदे गट या जागेसाठी अडून बसेल यावरही इथली बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. पण महाविकास आघाडीकडून vaibhav naik यांचंच नाव फिक्स असलं तरी महायुतीकडून कुठलाही उमेदवार रिंगणात उतरला तर त्याला राणे पितापुत्रांकडून रसद पुरवली जाणार असं सध्या इथलं चित्र आहे. त्यामुळं 2019 प्रमाणे यंदाही कुडाळची जागा सगळ्यात हॉट सीट असणार आहे. तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे sawantwadiचा. 2009ला राष्ट्रवादीकडून आणि त्यानंतर सलग 2 टर्म शिवसेनेच्या तिकिटावर आमदार होण्याचा मान दीपक केसरकरांना मिळाला. मातोश्रीतील त्यांची उठबस पाहता त्यांना ठाकरेंच्या अगदी जवळचं समजलं जायचं, पण शिवसेनेच्या बंडात ते शिंदेसोबत गेले. आता नुसते गेलेच नाहीत तर त्यांनी शिंदे गटाची बाजू प्रभावीपणे मांडताना त्यांनी ठाकरेंनाही चांगलंच फैलावर घेतलं. sawantwadiतून केसरकर जरी शिंदे गटात गेले असले तरी इथल्या कार्यकर्त्यांचा केडर बेस आजही ठाकरेंच्याच बाजूने असल्यानं येत्या निवडणुकीला त्याचा केसरकरांना फटका बसू शकतो अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. हेच समीकरण लक्षात घेऊन लोकसभेला नारायण राणेंचंच प्रामाणिकपणे काम करत त्यांना मतदारसंघातून निर्णायक लीड मिळवून दिली. काही दिवसात तयार झालेली का होईना पण केसरकरांनी राणेंसोबत केलेली मैत्री निभावली. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला केसरकरांना राणे मदतीचा हात देण्याची शक्यता आहे. पण भाजपच्या rajan teli यांनी उमेदवारीसाठी केसरकरांच्या विरोधात आघाडी उघडल्यामुळं आणि त्यातही sanju parab उमेदवारीसाठी इच्छुक असल्यामुळं तिकीट वाटपाचा मुद्दा हा महायुतीच्या पराभवाचं कारण ठरू शकतो. त्यात deepak kesarkar यांना भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याचा विचारही केला जाऊ शकतो. दुसऱ्या बाजूला आघाडी नसली तरी sawantwadiतून राऊतांना लोकसभेला मिळालेलं मतदान पाहता आजही शिवसैनिकांची फौज ठाकरेंच्याच बाजूने दिसते. त्यामुळं महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाला सुटणार हे तर कन्फर्म आहे.
पण केसरकरांना यंदाची आमदारकी भाजप आणि ठाकरे गटाच्या विरोधामुळे चांगलीच जड जाणार आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.